विधानसभा जी आहे येणारी, काय होईल इथं बार्शीमध्ये?
तर लोकांनी लाचार झालं नाही आणि ताटली बाटली घेतली नाही तर देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
गर्दीवर जाऊ नका तुम्ही, गर्दीवर काय नसतं, मनातनं लोकांच्या काय आहे ती महत्वाचं.
बरं, कोणाला चौकशी लावली?
लय लोकांना लावली ना चौकशी, हे पक्षफोडी पक्षफोडीसाठी.
जो शरद पवार महाविकास आघाडी तिकीट त्याचं आम्ही काम करणार.
वातावरण कसं आहे मग?
वातावरणाचा
काय म्हणले पवार साहेब?
पवार म्हणजे शेतकरी करतात ते बोलले सगळे.
कुठं आला तुम्ही आता?
का हा
आता कॅमेरा पुढे आला, बोला.
आला असेल.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा सतत दाखवत असतो. मी आता बार्शी या शहरात आहे आणि इथं आता थोड्याच वेळापूर्वी शरदचंद्रजी पवार साहेब यांचा इथं शेतकरी संवाद मेळावा पार पडलेला आहे. आता त्या मेळाव्यात आलेल्या लोकांचं म्हणणं दाखवणार आहे. मात्र याच ह्या हे जे स्टेज आहे याच स्टेजवर आता कार्यक्रम पार पडलेला आहे आणि स्टेजच्या दोन्ही बाजूला भावी आमदार असं विश्वास बारबोले यांचं बॅनर लावलेलं आहे. दोन्ही बॅनर या स्टेजच्या इकडं पण एक आहे आणि इकडं पण एक आहे. आणि इथं पुढं भ भलं मोठं इथं बॅनर लावलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, बार्शी शहर व तालुका असं इथं शेतकऱ्यांचा संवाद मेळावा खास शेतकऱ्यासाठी ठेवण्यात आलेला कार्यक्रम होता. इथे फुल गर्दी झाली होती आणि याच ठिकाणी आता कार्यक्रम सुद्धा पार पडलेला आहे. मी इथं जे काही मान्यवरांचे भाषण झालेले ते पण दाखवणार आहे. मात्र इथं जे लोक आलेले आहेत काय म्हणतात आपण त्या लोकांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया, पाहूया. चला आपण मात्र आमचं एक नंबर चॅनल आहे, या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल सबस्क्राईब करा, विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. पाहूया आपण इथं जे या सभेला लोक आले होते काय म्हणतात, थेट पाहूया. काय कुठून आला तुम्ही?
नागबचवाडी.
बरं बरं, का बरं नेत नाही एवढी कसं काय गॅरंटी?
नाही नाही, शेतकरी नेत नाही. शेतकरी मग कामानेच मारा लागला तर शेतकऱ्याला कशाला नेते ते?
होय, कुठून आला तुम्ही?
नागबचवाडी.
बरं, आता पवार साहेबाचं भाषण ऐकलं का?
ऐकलं की.
काय कसं वाटतंय बरं?
शेतकरी बाजूनच बोलले ते.
हा.
हं.
मग
त्याने राजकारणाच्या बाजूने काय बोलले नाही, शेतकऱ्याच्या बाजूने बोलले पक्ष.
बरं, आता इथं मेळावा शेतकऱ्याचाच होता सगळ्या.
शेतकऱ्याच होता.
मग शेतकऱ्याबद्दल काय वाटतं शरद पवार साहेबाचं मत कसं वाटतं?
शेतकऱ्या बाजूनच शरद पवार चालतात. समध्याच गोष्टीसाठी शेतकरी बोलले, कांद्यासाठी बोलले, ह्याच्यासाठी लिंबासाठी बोलले. पण ते म्हातारा माणूस तरी कवर तरण्या पोरासारखं पावायचं त्यांनी.
काय वाटतं बरं शरद पवार साहेबाबद्दल? आता वय त्यांचं खूप झालेलं आहे.
नंबर एक, नंबर एक शेतकरी.
पुढं काय होईल आता महाविकास आघाडी सरकार येईल का नाही?
शंभर टक्के येणार.
कसं काय?
हो, येणार. आमचेच पैसे त्यांना दिले ते आमचेच पैसे आता आम्ही परत घेणार आहे बारीने.
कुणाला दिलेत पैसे तुमचे? कसं काय?
आमच्या शेतकऱ्याचे पैसे दिलेत त्यांना वापराय.
कुणाला?
या फडणवीसला, ह्याला, मोदीला, ह्याला.
हम्म. मग आता ती माघारी कशी घेणार?
आम्ही घेणार येणाऱ्या निवडणुकीला.
हम्म.
हिसाब दे बाबा म्हणणार.
हम्म. नाही दिलं तर त्याला कसा हिसाब दाखवणार तुम्ही?
दाबायचं बटन.
क्या बात आहे. बार्शी या ठिकाणी आता अ, महाराष्ट्राचे नेते राष्ट्रवादीचे शरद पवार यांची इथे शेतकरी संवाद मेळावा पार पडला बार्शी याच ठिकाणी आहे मी आता. काय सांगाल बरं, कुठून आला तुम्ही?
मालोंडी, तालुका बार्शी.
मालोंडी तालुका बार्शी.
बर, काय आता पवार साहेबांचा इथं संवाद मेळावा पार पडला, शेतकरी संवाद मेळावा,
अतिशय छान पद्धतीने मेळावा पार पडला, कारण आज जनसमुदाय आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच तर शरद पवारवरती लहान थोरापासून अतिशय अगदी वयोवृद्धापर्यंत त्यांच्यावर श्रद्धा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सगळी जनता त्यांच्या पाठीशी उभा शंभर टक्के राहणार आहे.
कुठून आला तुम्ही?
मालोंडी.
होय. बरं, आता इथं भावी आमदार म्हणून बॅनर पण लावलेले तिथे विश्वास बारबोलेचं बारबोले यांचं.
तर आता याच्यामध्ये कसं आहे, जे पवार साहेब जे आमच्यासाठी उमेदवार देतील ते निश्चित त्यांचं आम्ही काम करणार, कारण पवार साहेबांनी अगदी दगड जरी उभा केला तर त्या पद्धती आम्ही सगळे कार्यकर्ते काम करतील त्यांच्याबरोबर.
बरं, तुम्ही कोणाकोणाचे भाषण ऐकलं आता?
सर्वांचं भाषण आहे.
काय वाटलं बरं एकंदरीत, काय मुद्दे तुम्ही याच्यामध्ये, काय कोणते मुद्दे हेरले?
आता बेरोजगार चा असेल विषय, शेतकऱ्याच्या मालाचा भाव आज परिस्थिती बघत असेल आणि द्राक्ष उत्पादन, डाळिंब उत्पादन सगळे अतिशय धोक्यामध्ये आहेत. कांदा निर्यात आज त्याच्यामध्ये बंदी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांच्या डोक्यामध्ये आहेच. तर इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी आम्हाला जे हिताचं सरकार असेल त्याच्या पाठीमागे जनता शंभर टक्के उभा राहणार.
रोहित दादाचं भाषण ऐकलं का?
ऐकलं ना, ऐकलं ऐकलं.
काय ऐकलं, कोणता मुद्दा ऐकला?
सोयाबीनचा सोयाबीनचा भाव, सोयाबीन कांदा भाव उत्पादन शेतकरी म्हणजे जे उत्प भाव पाहिजे शेतकऱ्याला ते तो मुद्दा पाहिजे.
इकडे करा, आपला कॅमेरा तिकडे आहे, इकडे इकडे इकडे. हा बोला. हम्म.
भाव अकरा हजार भाव होता, अकरा हजार आता चार अठ्ठेचाळीस हजार भाव आहे, सत्तेचाळीस पाच हजार पुढे पाहिजे भाव शेतकऱ्याला.
होय, शरद पवार साहेबांचं भाषण होतं आता इथं ऐकलं, सभा पार पडली, तुम्ही होता का इथं? तुम्ही होते? काय सांगाल बरं? बरं, या जाऊ द्या सगळे, जाऊ द्या, आपलं बघू काय.
पवार साहेबांनी.
हा, काय नाव आहे तुमचं? हा, नाव सांगा.
पवार साहेबांना गर्दी आवडत नाही, दर्दी दर्दी लोक आहेत ते. त्यांनी आता जे मुद्दे मांडलेले आहेत त्या सरकारच्या अनेक चुका त्यांनी दाखवून दिलेल्या आहेत. पवार साहेबांचा माझा जुना परिचय आहे, पंधरा वर्षाचा असताना तेव्हा मी हातात हात दिलेला आहे. तेव्हापासून प्रत्येक ठिकाणी भेटत असतो. दोन हजार नऊला मी उपोषण केलं होतं, सीना भीमा जोड कालवा, सीना भोगावती जोड कालवा ही झाला पाहिजे, तालुका निर्मिती होणार नाही. त्यावेळेस मी तत्कालीन मुख्यमंत्री त्याच्या विरोधात आवाज उठवला होता. बाळासाहेब ठाकरे माझे निकटवर्ती आहेत, मी त्यांचा शिष्य आहे, ते माझे सद्गुरू आहेत. ते दोघांची मैत्री, त्यांचा आदर्श मला समोर आहे.
येणाऱ्या येणारी महाविधान हे आता महा विधानसभा जी आहे येणारी, काय होईल इथं बार्शीमध्ये?
फक्त लोकांनी लाचार झालं नाही आणि ताटली बाटली घेतली नाही तर देशाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. लोकांनी ताटली बाटलीसाठी बळी पडू नये आणि फक्त सरकारलाच मागायचं. मी शेतकऱ्याला एक बजावतो, जो शेतकरी काही वर्षापूर्वी अठरा पगड जातीला देऊन आपला बळत भरत होता, आज त्या शेतकऱ्याला भिक्का मागायची विचारायला की शेतकऱ्यांना आत्मचिंतन करावे, तणनाशक व विषारी औषधं तत्काळ बंदी घालावी, अन्यथा पुढची पिढी कॅन्सर युक्त होईल आणि ह्यांचे कॅन्सरचे उद्घाटन करावं लागतील. पवार साहेबांना धोका झालेला आहे.
आज इथं मेळावा पार पडलेला आहे, शेवटचा प्रश्न विचारतो, त्याबद्दल काय वाटतंय?
मेळावा ही दर्दी लोकांची गर्दी आहे.
पवार साहेब आले की दर्दी लोक आहेत, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे आहेत, मात्र त्यांना काही मोजक्या शब्दात मांडलेले आहेत, त्यांचे हातोटे आहे, ते आम्हाला सगळं कळलेलं आहे. उद्या वर्तमानपत्रात वाचू. पवार साहेब थोडं बोलले तर जास्त लिहून येतं. पवार साहेब खोटं बोलत नाहीत, पण कधी कधी राजकारणात खरं पण सांगत नाहीत, त्याची आम्हाला खंत वाटते.
घाला टोपी आता. बघा काय म्हणतात लोक, मी ते पण सांगतो मी तुम्हाला. काय सांगाल बरं, पवार साहेब खरं बोलत नाहीत म्हणून कधी कधी?
बोल पवार साहेब बोलते ते खरंच होतं ना.
मग काय वाटतं बरं आता एखादं आता आज मेळावा झाला इथं शेतकऱ्याचा,
आजचा मेळावा म्हणजे पवार साहेब जी जी पवार साहेब बोलते ते खरंच होणार आहे सगळे बार्शी.
होय होय, काय काय
महाराष्ट्राचं वातावरण चेंज होणार आहे, महाविकास आघाडी सरकार येणार आहे आणि हरामखोर सरकारला धडा शिकवणार. फडणवीसनं मराठा विरुद्ध रचलेला षडयंत्र नाही आणि मराठ्याला आरक्षणासाठी छगन भुजबळला उचलणं, ह्याला उचलणं, पवार साहेबांनी आता विधानसभेला लोकसभेला दाखवून दिलंय की पवार साहेब का आहे महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये. आणि अजून बार्शीचंही वातावरण कुठल्याही महाविकास आघाडीचा नेता उभा राहो, एक तिकीट कुणालाही जाऊ, पण महाराष्ट्रात बार्शी तालुक्यात बदल शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
बार्शीच्या राजकारणाला जी बदल होण्याची गरज होती त्याची सुरुवात आजच्या सभेपासून झाली. बार्शीच्या राजकारणात जी बदल होणार होता त्याची सुरुवात आजपासून या सभेनं शरद पवारच्या मार्फातून झालेली.
काय गर्दी होती इथं, काय वाटतं बरं?
गर्दीवर जाऊ नका तुम्ही, गर्दीवर काय नसतं, मनातनं लोकांच्या काय आहे ती महत्वाचं.
बरं, आता मग तुमच्या मनात काय,
कशासाठी आलो मग आम्ही?
काय वाटतं
पवार साहेबांना साथ द्यायची, राजकारणात बदल घडवून आणायचा, एवढंच.
होईल बदल?
आपल्या हातात आहे ना करायचं का नाही, आपण करणार.
कोणत्या मुद्द्यावर होईल असं वाटतं? काय
महागाई, बेरोजगारी, त्यांनी जी मुद्दा पवार साहेबांनी मांडला, जे आज तरुण आहे.
काय म्हणले?
ईडी चौकशी लावणे,
इकडे.
ईडी चौकशी लावणे याबद्दल शंभर टक्के महाविकास.
कोणाला चौकशी लावली?
लय लोकांना लावली ना चौकशी. ह्या पक्षफोडी पक्षफोडीसाठी विरोधात जाणारे, त्यांच्या विरोधात जाणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या विरोधात जी जाते ते त्यांना ईडी चौकशी लावून त्यांच्या पक्षात त्यांना प्रवेश करून घेणं.
काय म्हणले तुम्ही?
अभिजित पाटला लोकसभे टायमाला ईडी लावली, निंबाळकराचं काम करणार तुमच्या मग ईडी लावली. ऐन टायमाला इनाकारण निंबाळकरला दाबून ठेवलं ना, तरी माणसांनी लोकांनी विचार मनामध्ये फक्त पवार साहेब होते तरी बी माढ्यामध्ये खासदार तुतारीचा आलाच. आणि लोकांनी कोणी सामान्य माणूस घाबरत नाही ईडी सीबीआयला. लोकांपाशी आहेच काय, लोकांपाशी काय आहे? एकतर्फे एकतर्फे जेवायला भाकर नाही आहे. शेतकऱ्यांसाठी काय केलंय? आज सोयाबीनचा भाव चार हजार आहे, अकरा अकरा हजारावर चार हजार आणला फक्त शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये हमी भाव. आज टमाट्याचा भाव काय ऐंशी हजार, पहिल्यांदा ऐंशी रुपये होता, आज काय आहे पंधरा रुपये किलो आहे. काय आहे शेतकऱ्यांसाठी आहे पाच रुपये किलो. शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
इथं भावी आमदार असं बॅनर लावलेलं आहे, कोणाचं बॅनर आहे ते?
जो शरद पवार महाविकास आघाडीला तिकीट देईल त्याचं आम्ही काम करणार. जेणे का विश्वास भाऊला मिळेल, काही वेळेस दिलीप सोपलाला महाविकास आघाडी धनुष्यबाणा कोणी आपलं मशाली कोणी भेटू शक भेटू शकतंय. विसा विकास फक्त इथे एकच आहे की महाविकास आघाडीच्या नेत्याचं काम करायचं आहे आणि इथला आमदार महाविकास आघाडीचा पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी दावायचा आहे.
कुठून आला तुम्ही?
आम्ही वांगरवाडीने आलोय.
बरं, किती लोक आणले?
आम्ही वांगरवाडीने चाळीस लोक आले, हलग्याचा तापासहित आलेला आहे.
आता विधानसभेचं कसं राहील मग एकंदरीत वातावरण?
वातावरण वातावरण आताच काय सांगणार, अजून जरतरचा विषय आहे, तिकीट जरतरचा विषय आहे, तिकीट देण्यावर आहे कुणाला. आता अजून यांचं तिकीट वाटप चालू आहे, मग कुणाला तिकीट बिल अजून सांगता येत नाही.
बघा इथं बार्शी या ठिकाणी आता शरद पवार साहेबांची सभा शेतकरी संवाद मेळावा होता आणि या ठिकाणी इथंच आता श संवाद मेळावा पार पडलेला आहे. बाबा कुठून आला तुम्ही?
इथलेच आहे.
काय पवार साहेबांचे भाषण ऐकलं का आता?
ऐकलं
काय म्हणतो, काय नाव तुमचं? इकडे या.
जगन्नाथ साळुंके.
बरं, काय बरं वातावरण कसं आहे मग? काय म्हणले पवार साहेब?
वातावरणात त्यावेळेला पवार म्हणजे शेतकरी करतात ते बोलले सगळे.
सरकार की आता तुम्ही किती वेळ झाला डोक्याची केस काढले? इकडे या,
शेतकऱ्याला केंद्र सरकारने जे जे मारलेलं आहे की त्यांचा माल निघाला की त्यांना भाव मिळत नाही, ते निर्यात करतात परराष्ट्रात.
इकडे या,
असे निर्यात केलं, निर्यात का कधी करायचा काय करायचं केंद्र सरकारच्या हातात आहे.
पुढे या.
माल जास्त पिकला की इथले इथेच काय सांगायचं. मग शेतकऱ्याला जी काय पैसे मिळतात त्यात कमी भावाने मिळते त्यांना. आज सत्तर ऐंशी रुपये सांगितलं त्यांना, आज ती भाव राहिला नाही काही नाही.
हम्म. मग आता काय
जास्त माल पिकलं की त्याला निर्यातबंदी करायची. कमी हा पडला ना आता आता करतील, आता जवळ त्यांना सत्ता दिली तर ते करतील ना, सत्ता त्यांना मिळायला पाहिजे ना.
आज शेतकरी मेळावा पार पडलाय की मग पुढं काय होईल आता? हम्म सरका की बाजूला आता तुम्ही.
ते तुमचं आमचं काम आहे, मतदान कोणाला करायचं, जो शेतकऱ्याचा पोषण कोण आहे त्याला मतदान करत असतं.
हम्म. काय वाटतं बरं आता एकंदरीत पुढं विधानसभा फिरणार?
ना वारं फिरणार यावेळेला वारं फिरणार आहे कुठे. हो, त्यामुळे कुणी म्हणजे आज जो शेतकऱ्याचा किंवा जे सर्वसामान्य जनतेचा जो काय वैर आहे ना त्याच्या मागे आज लोक नाही, फसवेगिरी चालणार नाही आता.
कुणकडे कुणकडे फिरणार आहे पण? होय मामा
काय बोलायचं आहे तुम्हाला? फक्त बोलायचं आहे, काय उपयोग नाही का बोलण्यात?
बोला की. कॅमेरा पुढे आला तुम्ही आता, आता कॅमेरा पुढे आला बोला.
का काय हा हो आला असेल, पण मी काय बोलतो, जे पब्लिकचं का जे समान नागरिकाचा हक्क आहे ते तुम्ही सत्ता बरोबर करायला लागले.
बरं तुम्हीच बोला, इकडे बघा.
हा सत्ताधारी झालं तुमचं, हुकुमशाही आहे तुमची ही सरकारची, हे हुकुमशाही नको.
हम्म होय, काय म्हणले बाबा?
काय मला नाही कळलं अजून.
होय, काय काय सांगाल? बघा इथं याच ठिकाणी बार्शी या ठिकाणी शरद पवार साहेबांची सभा पार पडली. इथं शेतकरी संवाद मेळावा होता आणि त्या मेळाव्याला आलेले लोक त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR आमचं महाराष्ट्रातलं असं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे विषय वेगळे असतात, हटके स्टोरी हटके ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला बघायचे असतील तर आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, बार्शी, उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदार मतदारसंघ, जिल्हा सोलापूर.